रानडुकरावर बंदुकीचा वार, उंड्रीत तीन शिकाऱ्यांना वन विभागाने पाठलाग करून पकडले. रानडुकराची शिकार करण्यासाठी बंदुकीचा बार काढून पळून जाणाऱ्या तीन शिकाऱ्यांना वन विभागाने पाठलाग करून पकडले. मात्र एक आरोपी पळून जाण्यात यशस्वी ठरला. हा प्रकार पन्हाळा वन परिक्षेत्रातील मौजे उंड्री येथे शनिवारी घडला. अटक केलेल्या तिन्ही आरोपींना दोन दिवसांची वन कोठडी मिळाली आहे. पन्हाळा तालुक्यातील उंड्री येथे जंगल कक्ष क्रमांक आठशे एकोणचाळीसमध्ये बाजार भोगाव येथील वनरक्षक आणि वनसेवक गस्त घालत असताना जंगलात तीन शिकारी रानडुकराची शिकार करण्याच्या उद्देशाने फिरत असल्याचे आढळले. बंदुकीचा बार काढल्याच्या आवाजाच्या दिशेने वनरक्षक गेले. त्याची चाहूल लागताच पन्हाळा तालुक्यातील पुशिरे येथील युवराज दादू पाटील, अजित दिलीप पाटील आणि सुरेश विकास पाटील हे पळून जाण्याचा प्रयत्न करत होते. मात्र वन कर्मचाऱ्यांनी त्यांना पाठलाग करून पकडलं. या गुन्ह्यातील एक आरोपी फरार झाला आहे. एका बंदुकीसह तीन मोटरसायकली आणि तीन मोबाईल संच एकूण एक पॉईंट पंच्याहत्तर लाख रुपयांच्या मुद्देमालासह जप्त करण्यात आला. या तिन्ही आरोपींना अटक करून त्यांच्या विरोधात वन्यजीव संरक्षण अधिनियम एकोणीसशे बहात्तरचे कलम नऊ, पन्नास, एकावन्न अन्वये गुन्हा नोंदवला आहे. तिन्ही आरोपींना पन्हाळा येथील प्रथम वर्ग न्यायदंडाधिकाऱ्यांच्या न्यायालयात हजर केलं असता त्यांना दोन दिवसांची वनकोठडी देण्याचे आदेश देण्यात आले. ही कारवाई उपवनसंरक्षक धैर्यशील पाटील, सहाय्यक वनसंरक्षक वनीकरण व कॅम्प कमलेश पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पन्हाळा परिक्षेत्राचे वनाधिकारी अजित माळी, बाजार भोगावचे वनपाल आर एस रसाळ, मनवाडच्या वनपाल रुपाली बुचडे, पन्हाळ्याचे वनपाल सागर पटकारे, बाजार भोगावचे वनरक्षक मच्छिंद्र नवाळी, कळे येथील वनरक्षक अमर माने, पणुत्रेच्या वनरक्षक अश्विनी मदने, काळजवडीच्या वनरक्षक पूजा नरुटे, कोतुलीचे वनरक्षक बाजीराव देसाई तसेच पन्हाळ्याची आर टी ओ टीम यांनी केली.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.